नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या मिस्टर Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर.
बॅग एकानं जावायची.
तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपलं हे कोकण बाडोली जांभळीचं लोडिंग चालू आहे.
नाही मग पाटकात गेला असतं.
तर बघू शकतोय दोन वर्षाची रोपं आहेत, अडीच वर्षाची दोन अडीच वर्षाची रोपं तीन किलोच्या बॅगमध्ये, आठ बाय दहाच्या बॅगमध्ये.
कुठं आहे तुम्ही? मग कोण आहे तिथं?
आणि हे लोडिंग म्हटलं तर मुक्काम पोस्ट मलठण, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांच्यासाठी चालू आहे.
मग साहेब इकडे म्हणताय कुठं गावलाय? आम्ही अजून इथं जाईन.
आता इथं मांजरे साहेब स्वतः आलेले आहेत. श्री रामचंद्र मांजरे असं शेतकऱ्यांचं नाव आहे. तसंच त्यांचे मुलंसुद्धा आपल्या इथं आलेले आहेत. सर येऊन आठ पंधरा दिवसापूर्वी येऊन बुकिंग करून गेले होते. त्यानंतर आज रोजी म्हणजे बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हे लोडिंग चालू आहे. आणि बघू शकतो आपण की कोकण बाडोली जांभळ म्हणजे पंधरा बाय पंधरावर नियोजन करायचं आहे. एकरी दोनशे रोपं लावायचे आहेत. आता सरांनी टोटल सहाशे झाडं प्लस बांधावरच्या लागवडीसाठी इतर फळझाडं घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे नियोजन चालू आहे आणि नेहमीप्रमाणे आपलं सॉर्टिंग करून रोपं भरायचं काम चालू आहे. बघू शकतो इकडं कशा पद्धतीनं साहेब आता अनिल सर तिथं उभं राहिलेले आहेत आणि आपले काकासुद्धा इथं आहेत. काका नमस्कार, कशी वाटली नर्सरी?
नमस्कार. एकदम व्यवस्थित आहे.
ही पहिल्यांदा आलेला, किती दिवसापूर्वी आलेला आपल्या नर्सरीवर?
आता पंधरा दिवसापूर्वी.
पंधरा दिवसापूर्वी येऊन बुकिंग करून गेलेला. किती रोपं घेताय तुम्ही?
सहाशे रुपये.
सहाशे रोपं. नर्सरी कशी वाटली?
एकदम बेस्ट.
पूर्ण नर्सरी पस्तीस एकरात आहे आणि जसं सांगितल्याप्रमाणे रोपं क्वालिटी मिळत आहेत का?
हो, मिळतात ना.
मिळतात ना. काय सांगाल शेतकऱ्यांना नवीन आपल्या?
काय नाही, आज आम्ही आज अनुभव नाही आम्हाला.
नाही, नर्सरीबद्दल काय सांगाल?
नाही, नर्सरी चांगली आहे.
रिझल्ट आता कसं आहे, रिझल्ट आलेले शेतकरी तर आपले ऑलरेडी आहेतच, फक्त आता रोपांचं म्हणजे नर्सरी कशी आहे किंवा आपण जे व्हिडिओमध्ये दाखवतो त्या पद्धतीने आहे का?
नर्सरीबद्दल काय प्रॉब्लेम? हो, बरोबर आहे.
कारण बरेच नर्सरीवर हां आता रिझल्ट आल्यानंतर तुम्ही स्वतः मला कमेंट करून सांगणार आहे किंवा तुमच्या बागेचे फोटो व्हिडिओ आपण टाकत असतो चॅनलवर.
आहे आहे आणि त्या पद्धतीने आहे, बरोबर आहे सगळं.
तर धन्यवाद काका, धन्यवाद धन्यवाद दादा.
Thank you.
आता बघू शकतो इकडे आपले त्यांचे ज्येष्ठ बंधू इकडे अनिल सर म्हणून आहेत, ते स्वतः रोपं सॉर्टिंग करून घेत आहेत. मित्रांनो रोपं खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन हे सर्व तर मिळत असतेच, पण त्याचसोबत आपल्याला जे रोपं सिलेक्शनचा जो हे आहे ते पण आपल्याला इथं राहते. आता इथं आपली पांढरी जांभळ आहे, बघू शकतोय शेतकऱ्यांना आता पांढरी जांभळ हा एक ऑप्शन नवीन आपल्याला झालेला आहे. तर पांढरी जांभळीची पण ही दोन अडीच वर्षाची रोपं आहेत, बघू शकतोय. काळ्या जांभळीपेक्षा ही पांढरी जांभळ थोडीशी रोपं उंच आहेत, रोपं स्ट्रॉंग झालेली आहेत, कारण पांढरी जांभळ ही आता मार्केटमध्ये नवीन आहे. आता याची लागवड आपण बारा बाय बारावर करायची आहे आणि एकरामध्ये आपल्याला तीनशे झाडं लावायची आहेत. लावल्यानंतर आपल्याला दोन वर्षामध्ये याचं उत्पादन घेता येतं. आता काळी जांभळ असेल, पांढरी जांभळ असेल, कोणतीही झाडं लावा तुम्ही, दोन वर्षामध्ये आपल्याला याचं उत्पादन घेता येते. बघू शकतो इकडं आपला कोकण बाडोली म्हणजे काळ्या जांभळीचा. आता बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना कन्फ्युजन होतं आहे, त्यामुळे आपण कधी काळी जांभळ कधी कोकण बाडोली असा उल्लेख करतोय. आणि थाई जांभळ म्हणजे आपली पांढरी जांभळ आहे. तर बरेच शेतकरी <clears throat> एकाच गोष्टीला चार नावं ठेवत असतात, त्या पद्धतीनंच हे आहे. तर बघू शकतो आता साडेतीनशे चारशे झाडं झालेले आहेत मित्रांनो आणि बाकीची रोपं भरायचं काम चालू आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता जिथं रोपं आपण घेतली जातात, कशी सॉर्टिंग केलं जाते ते सुद्धा थोडंसं बघणार आहोत. तर अशा पद्धतीने हे नियोजन आहे.
गाडी आणतो की गाडी आणतो की. तर मित्रांनो बघू शकतो आता जिथं रोपं सॉर्टिंग केली जातात तिथं आपण आलेलो आहे आणि आपल्यासोबत अनिल सर आहेत, तर त्यांच्याशी आपण थोडंसं गप्पा मारणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अनिल मांजरे.
सर आपलं पूर्ण नाव? अनिल मांजरे सर. ओके, काय व्यवसाय करता सर आपण?
मी कॉर्पोरेट जॉब करतो पुण्यामध्ये.
कॉर्पोरेट. ओके. आणि सर हे नर्सरीवर पहिली वेळ कधी होती तुमची येण्याची, बुकिंग कसं काय, ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती.
हे दोन आठवड्यापूर्वी मी ऑनलाईन चेक केलं होतं यूट्यूबवर आणि मला हा कॉन्टॅक्ट भेटला होता.
ओके, बरोबर
तर मी दोन आठवड्यापूर्वी येऊन चौकशी केली होती आणि मला अक्षय सरांनी चांगली नर्सरी दाखवली त्यांची पस्तीस एकरमधली. झाडं चांगली आवडली मला आणि आम्ही तत्काळ तिथेच बुकिंग करून टाकलं सहाशे झाडांचं.
बरोबर. आणि आज रोजी म्हणजे बावीस जुलै आज आपण रोपं न्यायला आलेलो आहे.
हो, बरोबर.
गाडी आपण इथून करून दिलेली आहे.
बरोबर.
आणि रोपं सर सिलेक्टेड देतोय का आपण?
नक्कीच, रोपं सिलेक्टेड भेटतात आहे.
ओके, सल्ला मार्गदर्शन हे सर्व.
सल्ला मार्गदर्शन अक्षय सर व्यवस्थित देतात आहे.
ओके ओके, धन्यवाद सर, धन्यवाद.
Thank you.
तर मित्रांनो बघू शकतोय असं आपल्या नर्सरीवर शेतकरी स्वतः येत असतात. आता सर अर्थातच जॉब करतायत, जॉब प्लस शेती हा आता हे प्रत्येक तरुणांनी असं मनावर घेतलं पाहिजे, कारण कोरोना काळामध्ये आपण बघितलेलं आहे की जॉब कशा प्रकारचे असतात, काय होतंय. रोपं दादा रोपं बरोबर एका साला ह्याची जाऊ द्या, लय बारीक टाकू नका.
हा, लय बारीक जातात कधी कधी.
तर मित्रांनो शेती पण हा एक पर्याय आपल्याला चांगला आहे, शेतीसुद्धा आपण केली पाहिजे जेणेकरून आपल्याला एक पॅसिव्ह इन्कम आपल्याला तयार होत असतोय. तर मित्रांनो आता जास्त वेळ न घेता आपण थांबणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये इथंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनेल Mr. Akshay Todkar. धन्यवाद, आपला दिवस शुभ असो.